नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मुंबई पुणे या दोन मोठ्या शहरांना जोडणारा माळशेज घाट नैसर्गिक सौंदर्याने नटला. विहंगम दृश्यासह रानमेवेची पर्वणी, स्थानिकांना रोजगार. महाराष्ट्रातील पश्चिम घाटात असलेले एक प्रसिद्ध स्थळ म्हणून माळशेज घाट ओळखला जातो. मुंबई आणि पुणे या दोन मोठ्या शहरांना जोडणारा हा माळशेज घाट पावसाळ्यात पर्यटकांना आकर्षित करतो. तो दाट हिरवळ, धुके, उंच डोंगर कड्यातून फेसाळत येणाऱ्या पांढऱ्या शुभ्र धारा, घनदाट जंगलातून वाट काढत धावणारे धबधबे, आभाळात घुसलेले डोंगराचे सुळके असे डोंगर रांगांचे विहंगम दृश्य व अशात मिळणारा करवंद, जांभूळ, आवळा, मध, फणसाचे गरे या रानमेव्यासह शेवळा, तेलपट, गोत, गिधवड, कंटोली अशा वर्षातून एकदा मिळणाऱ्या रानभाज्या यामुळे दिवसेंदिवस पर्यटक माळशेज घाट येथे येत असून परिसरातील 10 ते 15 गावातील स्थानिक आदिवासी लोकांना रोजगार मिळत आहे. कल्याणपासून 85.6 किलोमीटर अंतरावर कल्याण अहिल्यानगर महामार्गावर महाराष्ट्रातील पश्चिम घाटात माळशेज घाट आहे. निसर्गाने सौंदर्याची मुक्त हस्ते उधळण येथे केलेली आहे. पावसाळ्यात याचं सौंदर्य अधिकच आकर्षित करतं. हा घाट 14 किलोमीटरचा असून 7 ते 8 किलोमीटर ट्रेकिंग मार्ग असून मुंबई आणि पुणे या दोन मोठ्या शहरांना जोडणारा हा घाट पावसाळ्यात पर्यटकांनी फुलून जातो. दाट धुके, डोंगर कड्यातून कोसळणारे पांढरे शुभ्र धबधबे, घनदाट जंगल, हिरवीगार हिरवळ असे विहंगम दृश्य डोळ्यात ठेवावे असे असते. माळशेज घाटात वसलेल्या फांगुळगव्हाण, निरगुडपाडा, साखरवाडी, भोरांडे, चिंचवाडी, भोईरवाडी, आवळेगाव, आंबेमाळी, सावर्णे, डोंगरवाडी, शिसवेवाडी इत्यादी गावातील स्थानिक आदिवासी बांधवांना रानमेवा व रानभाज्या या माध्यमातून रोजगार मिळतो. यंदा पावसाने मे महिन्यातच सुरुवात केल्याने झरे, धबधबे, ओहळ प्रवाहित झाले आहेत. तसेच धुकेही पडू लागला आहे. त्यामुळे पर्यटकांनी केवळ या नैसर्गिक सौंदर्याचा मनमुराद आनंद लुटण्यासाठी यावे. मद्यधुंद होऊन हुल्लडबाजी करणे, स्वतःसह इतरांचा जीव धोक्यात घालणे, वाहतुकीचे नियम मोडणे, कायदा सुव्यवस्था बिघडवणे अशी गैरकृत्य करू नयेत. यामुळे माळशेज घाट पर्यटकांसाठी बंद करण्यात येऊन याचा परिणाम स्थानिक लोकांच्या रोजगारावर होईल, याचे भान सर्वांनीच ठेवावे. S News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.
निसर्गाने मुक्त हस्ताने उधळण केलेला कल्याण अहिल्यानगर महामार्गावरील महत्त्वाचा माळशेज घाट हा पर्यटकांना खुणवतोय. पावसाळ्यामध्ये या घाटाचे नैसर्गिक सौंदर्य अजूनच खुलून दिसतंय. मुंबई असेल, आळेफाटा नगर किंवा कल्याण ठाणा वगैरे या परिसरातील या घाटामध्ये पर्यटक येतात आणि या पर्यटनाचा मनमुराद आनंद उपभोगतात. पावसाळ्यामध्ये याचे सौंदर्य अजून खुलून दिसते. पर्यटकांनी येथे यावं, परंतु कायदा सुव्यवस्थेचं पालन करावं, कोणतीही हुल्लडबाजी करू नये. आता हा घाट चालू होईल, प्रशासनाच्या सूचनाचं पालन करावं आणि या नैसर्गिक सौंदर्याचा मनमुराद आनंद घ्यावा. मी यस न्यूजसाठी संजय कांबळे, माळशेज घाट, ठाणे.
हाक तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.